प्रभाग क्रमांक 2 मध्ये आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते खुल्या कंपाऊंड वाल कंपाऊंडचे उद्घाटन. याबाबत वृत्त असे की धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 2 देवपूर एकतानगर बिलाडी रोड धुळे या ठिकाणी खुल्या जागेस वाल कंपाऊंड करण्यात आले असून त्याचं लोकार्पण आज आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. देवपूर भागात अनेक मोकळे भूखंड असून या भूखंडांवर अनेक लोकांनी अतिक्रमण करून भूखंड हडप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या अनुषंगाने भागातील नागरिकांनी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्याकडे एका निवेदनाद्वारे मागणी केली होती. एकतानगर येथील भूखंड याला वाल कंपाऊंड करण्यात यावे अशी मागणीची तात्काळ दखल घेत आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजनेअंतर्गत शासनाकडून 25 लक्ष रुपये मंजूर करून आणलेत व तात्काळ या कामास सुरुवात केली व आज कामाचं लोकार्पण या ठिकाणी करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर फारुख शहा, डॉक्टर दीपश्री नाईक, निजाम सय्यद, वासुदेव भट, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शहा, डॉक्टर शराफत अली, सुनीता भामरे, शारदा कोडी, पूनम पाटील, संगीता माडी, फुजेल आझमी, संजय शिंपी, किरण शिंदे, सतीश पाटील, उज्ज्वला चौधरी, कीर्ती जाधव, प्रमिला पाटील, मीनाबाई साळुंके, प्रतिभा पवार, मुकेश कोळी, डॉक्टर बापूराव पवार, हारून खाटीक, सऊद आलम, फैसल अन्सारी, समीर मिर्झा, फकीरा बागवान, सलमान अन्सारी, समीर शहा, गोलू शहा, कबीर शेख आदी सर्व पदाधिकारी, स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस नागरिकांच्या वतीने आमदार डॉक्टर फारुख शाह यांचा सत्कार करण्यात आला.
आज प्रभाग क्रमांक 2 एकतानगर सुगंध आकर्षण कॉलनी येथे एका ओपन स्पेस या जागेचा वॉल कंपाऊंड कामाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. मागच्या वर्षी गणेशोत्सवाच्या दरम्यान मी इथे आलेलो होतो आणि त्यावेळेस येथील रहिवाशांनी माझ्याकडे मागणी केली होती की या जागेचा वॉल कंपाऊंड करून द्यावा आणि मी त्यासाठी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत 25 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज यावेळी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, तसेच निजामदादा सय्यद, फुजेलभाई आझमी, प्यारेलालभाई पिंजारी, इकबालभाई शाह, डॉक्टर शराफत आणि ह्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने माझ्यासोबत उपस्थित आहे. काम केलेलं नाही. जर त्यांनीच काही थोडाफार काम करून घेतलं असता तर मला एवढे काम करण्याची गरज पडाली नसती. आणि फालतूचे जे लोक आहे, आपला स्वतःला कार्यसम्राट आणि विकास पुरुष मिरवून घेता, त्यांनी कुठलेच काम केले नाही. आणि आता मी जेवढे एवढे काम केलेले आहे तरीसुद्धा शहरात अनेक कामं.